I know, कालचा भाऊचा धक्का पाहून महेश मांजरेकर सरांची आठवण नक्कीच झाली असेल. सर्वांना भाऊचा धक्का हा biased होता हेच वाटत होतं. मात्र हा एपिसोड biased होता का आणि जर होता तर का होता, हे सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला समजेलच. हा एपिसोड इतका बोरिंग का होता हे जर समजून घ्यायचं असेल तर आपल्याला शोच्या फॉर्मॅटवर फोकस करावा लागेल. बिग बॉस हा एक स्क्रिप्टेड शो जरी नसला तरीही बिग बॉस हा एक स्ट्रक्चर्ड शो आहे. म्हणजेच ज्यात अशी परिस्थिती क्रिएट केली जाते जिथे मतभेद होणार, बाचाबाची होणार आणि त्याचंच रूपांतर शेवटी भांडणात होणार. आणि मुळात प्रेक्षकांनाही तेच हवं असतं. कोणी इथे मोटिवेशन किंवा इन्स्पायर होण्यासाठी येत नाही. पण या सीझनचे जर तुम्ही कंटेस्टंट पाहिले असतील तर 17 पैकी 7 ते 8 जण शांत राहतात. म्हणजेच त्यांचं असं झालं की ते आलेत मस्त पिकनिकला, दिवसभर फिरतात, एकमेकांशी बोलतात आणि शेवटी जेवण करून झोपतात. आणि हेच मागच्या एक आठवड्यापासून सुरू आहे त्यांचं. त्यानंतर 4 ते 5 जण असे आहेत जे खेळत तर आहेत पण त्यांचा इमोशनल अँगल आहे जरासा. त्यामुळे प्रत्येक टास्कमध्ये स्टँड घेण्याऐवजी ते इमोशनल अँगलने विचार करतात. आणि राहिलेल्या सदस्यांमध्ये काही स्मार्ट प्ले करत आहेत तर काही जण खूप जास्त लाऊड होत आहेत. पूर्ण शो सध्या याच लोकांवर चालत आहे, जे लोक लाऊड आहेत आणि जे थोडेफार खेळत आहेत याच लोकांवर. मागच्या आठवड्यात एकट्या तन्वीने सगळ्या ऑडियन्सला पकडून ठेवलं आहे आणि जर तन्वी शांत झाली तर हे लोक फक्त एकमेकांच्या चुगल्या करणार आणि बिग बॉसचे टास्क इमोशनल अँगल देऊन पूर्ण करणार आणि त्यात ऑडियन्सला इंटरेस्टच येणार नाही. याचमुळे रितेश भाऊंनी तन्वीला ओरडायला हवं असं सर्वांना वाटत होतं. मात्र त्यांनी तन्वीवर जास्त बॅश न करता दीपालीवर केला, कारण जर तन्वीला आत्ताच पहिल्या वीकमध्ये शांत केलं तर मग ऑडियन्सला रोखून कोण धरणार, TRP कशी वाढणार, शो 100 दिवस सक्सेसफुल कसा करणार, हे प्रश्न उभे राहतात. आणि सुरुवातीपासूनच जर सगळ्यांना करेक्ट करायला लागलं तर सगळेच शांत होतील आणि एंटरटेनमेंट कोणीच करू शकणार नाही. त्याचमुळे हा भाऊंचा धक्का थोडासा स्क्रिप्टेड तर होताच, ज्यामध्ये ज्या गोष्टीवर बोलायला हवं होतं त्या गोष्टी बोलल्या नाहीत, जिच्यावर बोलायला हवं होतं तिच्यावर जास्त बोललं नाही आणि काही काही जणांना जास्त चण्याच्या झाडावर चढवण्यात आलं. याच्या मागचा उद्देश फक्त एकच आहे, जे ओपन झाले नाहीत त्यांना अजून कंटेंट देण्यासाठी बोललं जात आहे. ज्यांनी मागच्या आठवड्यात धुमाकूळ घातला आहे त्यांना सांगितलं जात आहे की थोडं कमी करा, पण जे करत आहात ते बरोबरच करताय. हा एपिसोड सगळ्यांना एनकरेज करण्यासाठी होता. एवढ्या लवकर जर शो मध्ये सगळ्यांना शांत केलं तर मग महाराष्ट्रात शोची चर्चा नाही होणार. त्यामुळेच हा निर्णय बिग बॉसच्या टीमने घेतला असावा असं मला तरी वाटतंय. समजलं? मग अशाच क्रिटिकल व्हिडिओसाठी आपल्या YashX मराठीच्या रिव्ह्यू चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.